नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवकाली अठरा क्विंटल किमान दर सहा हजार सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सत्तर रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवकाली एक हजार ब्याण्णव क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोन हजार बावीस क्विंटल किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दोन रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवकाली सत्याहत्तर क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये जात आहे. लाल तूर.